नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत अहमदनगर, जे की आत्ताच अहिल्यानगर आहे, त्यामधील संगमनेर तालुक्यामध्ये आहोत. संगमनेर सहकारी दूध उत्पादक आणि प्रक्रिया संघ आणि या संघाच्या आपण मुख्यालयात आहोत. माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत श्रीयुत रणजीतसिंह देशमुख साहेब आणि हे या संस्थेचे अध्यक्ष आहेत आणि आपण आज त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आम्ही लातूरवरून आज खास आपल्या मुलाखतीसाठी आलेलो आहोत. सर, आता आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित झालेलं आहे, त्या अनुषंगाने आपलं दूध संघ आहे, आपण त्याकडे कसं पाहता?
हो. संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक व प्रक्रिया संघाची स्थापना 1977 साली झाली होती. या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि त्यांचे सर्व जुने सहकारी यांनी मिळून ह्या संघाची स्थापना केली होती.
छान.
1500 लिटर पासून ह्या दूध संकलन या संघाचं चालू झालं होतं पहिल्या दिवशी आणि आज ते जवळजवळ आम्ही 4 लाख लिटर संकलनापर्यंत आम्ही पोहोचलेलो आहोत.
नक्कीच. वा.
संघाचं जर <clears throat> कार्य बघितलं तर आज आमच्याकडे जवळजवळ 1100 कर्मचारी या ठिकाणी काम करतात.
अच्छा.
जवळजवळ 17,000 दूध उत्पादक आम्हाला जोडले गेलेले आहेत आणि गाव पातळीच्या 200 सहकारी संस्था संघाच्या सभासद आहेत आणि संघाला दूध पुरवठा करतात आणि त्या माध्यमातून हे 4 लाख लिटर दूध गोळा होतं.
छान. पुरवठा करतात.
त्यातून मग इथं संगमनेर मध्ये हा अमृतनगरमध्ये हा प्लांट आहे. इथं हे दूध संकलित झाल्यानंतर इथं सगळी त्याच्यावर प्रक्रिया केली जाते आणि मग पाऊच पॅक असतील, पावडर असेल, विविध प्रकारचे उपपदार्थ असतील, इथं बनवून ते संपूर्ण महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटक या 3 राज्यामध्ये ते वितरित केले जातात.
वा.
जवळजवळ 400 डीलरचं नेटवर्क संपूर्ण आमचं त्या ठिकाणी आहे आणि आमच्या स्वतःच्या 101 इन्सुलेटेड व्हॅन किंवा ट्रक ज्याला आपण म्हणतो ते आमच्या स्वतःच्या स्वमालकीच्या गाड्या आहेत.
हो. 100 गाड्या.
हा, ह्या ज्या सर्व वितरित राज्यभर आणि इतर राज्यामध्ये वितरण व्यवस्था त्या माध्यमातून केली जाते.
छान.
तर अशा पद्धतीने संघाची साधारण आमची रचना आहे. संघाचे आमचे मार्गदर्शक माजी मंत्री balasaheb thorat साहेब हे आता संघाचं आमचं सगळं मार्गदर्शक आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि नेतृत्वाखाली आमच्या तालुक्यातल्या सर्व सहकारी संस्थांची वाटचाल त्या ठिकाणी चालू आहे. संगमनेर साखर कारखाना आहे, संगमनेर दूध संघ आहे, संगमनेर शेतकी संघ आहे, आमचे इंजिनिअरिंग कॉलेज आहे, शिक्षण संस्था आहेत.
वा.
या सर्व कामकाज त्या ठिकाणी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालू असते.
मी आता चेअरमन म्हणून संगमनेर दूध संघात गेले 11 वर्षापासून मी चेअरमन या ठिकाणी आहे आणि याचं कामकाज मी त्या ठिकाणी बघत असतो.
वा, अभिनंदन तुमचं.
आणि एक संगमनेर तालुका म्हणजे सहकाराची पंढरी समजलं जातं. म्हणजे राज्यात जर सहकार कुठं चांगल्या पद्धतीने चालला आहे किंवा एक ज्याला मॉडेल आपण म्हणू शकतो, तर संगमनेर तालुक्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घेतलं जातं.
अगदी बरोबर. हो,
आणि कारण की आणि खरं तर तशा पद्धतीचं कामकाज देखील आमचं आहे. आज सहकारामध्ये आपण बघतो इतर संस्था, अनेक संस्था बंद झालेल्या आहेत, अनेक अडचणी आहेत, वातावरण चाललेली आहे अनेक संस्थांची.
बरोबर,
असं असताना मात्र संगमनेर तालुक्यातल्या संस्था चांगल्या काम करतायत आणि प्रगतीपथावर आहेत. तर खरं तर हे श्रेय मी आमचे या संस्थापक या संस्थेचे स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात दादांना देईन, तर की त्यांनी एक या संस्था कशा चालवल्या पाहिजे, संस्थांचं नियोजन कसं केलं पाहिजे, संस्थांची शिस्त कशी संस्थांमध्ये राहिली पाहिजे, हे एक त्यांनी एक पद्धत घालून दिलेली संस्था कामकाजाची.
नक्कीच, बरोबर, बरोबर.
आणि आजही आम्ही एवढ्या वर्षानंतर देखील त्याच पद्धतीने इथल्या संस्थांचं कामकाज चालतं. पारदर्शकता ज्याला आपण म्हणू शकतो, कडक शिस्त, आर्थिक शिस्त, या धोरणांवरतीच आज या संस्था चालवल्या जातात आणि म्हणून आज त्या आमच्या संस्था यशस्वी त्या ठिकाणी आहेत. आणि माजी मंत्री balasaheb thorat साहेबांनी स्वर्गीय भाऊसाहेब थोरात दादांनंतर ही पद्धत त्या पद्धतीने चालवलेल्या आहे सर्व संस्था आणि म्हणून आज आमच्या संस्था सर्व प्रगतीपथावर त्या ठिकाणी आहेत.
सरांनी पार्श्वभूमी सांगितली आणि दूध संघ आज काय काम करतोय हे सरांनी आतापर्यंत आपल्याला सांगितलेलं आहे. युनेस्कोने आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष घोषित केलेला आहे. त्या अनुषंगाने आपल्या संघाने काही उपक्रम राबवले असतील तर ते आमच्या दर्शक मित्रांना सांगावे.
हे वर्ष आंतरराष्ट्रीय वर्ष सहकार वर्ष म्हणून जाहीर करण्यात आलेले आहे आणि त्या दृष्टीने केंद्र सरकारने अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, सूचना त्या ठिकाणी केलेल्या आहेत सर्व संस्थांना आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही देखील एक सहकार दिंडीचं त्या ठिकाणी आयोजन केलं होतं. आमच्या विभागाचे उपविभागीय उपनिबंधक बारी साहेब यांच्या शुभ हस्ते ह्या कार्यक्रमाची आम्ही त्या ठिकाणी सुरुवात केली.
वा,
आमचे सर्व कर्मचारी असतील, दूध उत्पादक असतील, जवळजवळ 1000-1500 लोक आम्ही एका ठिकाणी करून एक ती दिंडी आम्ही त्या ठिकाणी काढली होती.
सहकार दिंडी.
त्यामध्ये सहकाराच्या घोषणा देण्यात आल्या, सहकाराबद्दल माहिती त्या ठिकाणी सांगण्यात आली आणि ते शेवटी त्या कार्यक्रमाचा समारोप एका ठिकाणी होऊन तिथं सहकारावरती बरेच वक्त्यांनी आपलं मार्गदर्शन केलं. बारी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी आमच्या सर्व लोकांना मार्गदर्शन केलं आणि सहकाराचं काय महत्व आहे, सहकारामुळे काय परिवर्तन होऊ शकतं, सहकारामुळे काय बदल होऊ शकतो, हे त्यामध्ये आपण लोकांपर्यंत ते त्याचं महत्व पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केला. आमच्या ज्या दूध उत्पादक संस्था आहेत, सभासद संस्था, त्यांना देखील आम्ही सूचना केल्या की आपणही आपल्या गाव पातळीला संस्थांमध्ये आपण असे कार्यक्रम त्या ठिकाणी घ्यावं आणि त्या ठिकाणी अनेक संस्थांनी ते कार्यक्रम घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही हा सहकार वर्ष या कार्यक्रमाच्या माध्यमातून साजरा त्या ठिकाणी केला.
तर आता आमचा पुढचा प्रश्न असा आहे सर की हे जे आता संघ आपण चालवता एवढी वर्ष झालं, त्याची डायरेक्टरची बॉडी किती आहे, म्हणजे आपल्याला दर्शक मित्रांना आपण सांगा.
17 हे तर सहकार खात्याच्या नियमाप्रमाणे ते सगळ्या संस्था रजिस्टर्ड त्या ठिकाणी आहेत आणि 17 संचालकांची आमची बॉडी त्या ठिकाणी असते.
हो, नियमाप्रमाणे. बरोबर. येस. तर आता आपण शेतकऱ्यांसाठी किंवा युवा शेतकरी म्हणू आपण किंवा महिला शेतकरी यांच्यासाठी अशी काही वेगळी योजना आणलेली आहे का ज्याच्यातून नवनवीन उद्योजक तयार होतील?
संगमनेर तालुका दूध संघामार्फत दरवर्षी दिवाळीच्या निमित्ताने दूध उत्पादकांना रिबेट त्या ठिकाणी वाटण्यात येतं.
वा,
म्हणजे वर्षभर त्या दूध उत्पादकांनी जेवढं दूध पुरवठा संस्थेला केला आहे, संघाला केलेला आहे, त्याच्या प्रमाणामध्ये आम्ही ते रिबेट वाटप करत असतो. आणि ही रिबेट वाटप करण्याची पद्धत ही महाराष्ट्रात मला वाटतं संगमनेर तालुक्यात आणि 1-2 तालुक्यातच त्या ठिकाणी अजून चालू आहे.
बरोबर.
खाजगी प्रकल्पांमध्ये कुठं रिबेट देण्याची पद्धत नाही. आणि गोकुळ सारखा संघ असेल, पुणे जिल्हा दूध संघ आहे, बारामती, असे जे सहकारात काम करणारे संघ आहेत तेच त्या ठिकाणी रिबेट वाटतात.
बरोबर आहे.
संगमनेर तालुक्यामध्ये संगमनेर दूध संघ रिबेट देत असल्यामुळे इतरही लोकांना त्या ठिकाणी द्यावा लागतो दूध मिळवण्यासाठी, त्याच्यामुळे ही पद्धत चालू आहे.
नक्की.
म्हणजे आम्हाला जो वर्षभर जो नफा संघाला मिळतो तो आम्ही पुन्हा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी रिबेटच्या स्वरूपात त्या ठिकाणी वाटप करत असतो.
बरोबर.
तर अशा पद्धतीने हे सर्वात मोठं जे आपल्या माध्यमातून, संघाच्या माध्यमातून जो फायदा शेतकऱ्यांना होतो तो हा सर्वात मोठा फायदा आहे. इतर सुविधा मग ते डॉक्टरची सुविधा असेल, वेटरनरीची सर्व्हिसेस असतील, AI असतील, गाया भरवण्यासाठी जे सर्व्हिसेस ज्या असतात त्या सर्व संघामार्फत त्या ठिकाणी पुरवण्याचं काम आम्ही करू शकत असतो.
हो,
पशुखाद्य शेतकऱ्यांना आपण डेऱ्यावरती उपलब्ध करून देतो आणि अशा पद्धतीने ह्या सर्व्हिसेस आमच्या सर्व चालू असतात.
चालू आहे. दर्शक मित्रांनो, सरांनी सोप्या भाषेमध्ये हे आपल्याला सांगितलेलं आहे की यांनी काय काय सुविधा आपल्यापर्यंत पुरवतायत. सर, आता एक छोटासा शेवटचा प्रश्न आपण घेऊया. असा प्रश्न असा आहे की आता नवीन उद्योजक जी घडवायचे आपल्याला, त्या नवीन उद्योजकासाठी आपला काय संदेश असेल? आपण एक अध्यक्ष म्हणून, अध्यक्ष या नात्याने आम्हाला सांगावं.
आम्ही खरं तर दूध व्यवसाय जो आहे ह्यामध्ये खूप मोठी क्षमता आहे, खूप पोटेन्शियल आहे व्यवसायामध्ये. पण आपण आजपर्यंत दूध व्यवसायाला एक शेतीचा भाग म्हणून एक समजतो जर आपण त्यात थोडं आपलं मानसिक दृष्टिकोन बदलून दूध व्यवसायाला व्यवसाय म्हणूनच जर आपण बघितलं किंवा उद्योजक तुम्ही ज्याला म्हणतो आपण दूध उत्पादक म्हणण्यापेक्षा त्याला जर आपण दूध उद्योजक म्हणलो तरी फार मोठं परिवर्तन येणार आहे.
हो, बरोबर आहे.
कारण की दूध व्यवसाय असा आहे की त्याच्यात व्यवसायासारखंच बारीक सारीक लक्ष देणं गरजेचं आहे.
100.
म्हणजे आपण नुसत्या गाई सांभाळतो, चारा का टाकतो, जेवढं दूध निघेल तेवढं निघतं, अशा करून हा व्यवसाय परवडणार म्हणजे याच्या पुढे नाही चालणार. तर तुम्हाला यातही व्यावसायिक दृष्टिकोन आणला पाहिजे. किती चारा दिला पाहिजे, त्या चाऱ्याचं कसं नियोजन केलं पाहिजे, त्याचे न्यूट्रिशन व्हॅल्यू किती असली पाहिजे, गायी कुठल्या सांभाळल्या पाहिजे, त्यांची दूध देण्याची क्षमता वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, त्याच्या ब्रिडिंगवर लक्ष दिलं पाहिजे, न्यूट्रिशनवर लक्ष दिलं पाहिजे, फार्म मॅनेजवर लक्ष दिलं पाहिजे. आणि ह्या जर आपण गोष्टी केल्या तर दूध व्यवसायातून जास्तीत जास्त नफा आपल्या उत्पादकांना, शेतकऱ्यांना मिळू शकतो. आणि खऱ्या अर्थाने जे आता काय म्हणलं जातं की दूध व्यवसाय परवडत नाही, परवडत नाही, तर हे कुठंतरी बंद होऊन रोजगार देण्याची खूप मोठी क्षमता ह्या व्यवसायामध्ये आहे.
बरोबर.
अर्थकारण खूप मोठं यामध्ये असतं. तर फक्त आपल्याला दृष्टिकोन बदलावा लागेल, व्यावसायिक दृष्टिकोन त्यामध्ये ठेवून दूध उत्पादकाच्या ऐवजी आपल्याला दूध उद्योजक व्हावं लागेल, तेव्हा आपण यात यशस्वी होऊ शकतो.
सरांनी एका वाक्यात छान सांगितलं, उत्पादक हा शब्द वापरण्याऐवजी जर उद्योजक वापरला तर एक परिवर्तनाची नांदी हा शब्द ठरू शकतो. सरांनी आपल्याला खूप व्यस्त वेळेतून वेळ दिलेला आहे, त्याबद्दल सरांचे आणि संगमनेर दूध संघाचे आपण आभार मानू. धन्यवाद सर.
नमस्कार.